जागृत महाराष्ट्रातर्फे खुल्या गटासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं बाबासाहेबांचे विचार युवा पिढीत रुजवण्यासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. बाबासाहेबांचं शिक्षण, कायदा, अर्थ, भारताच्या जडणघडणीतले योगदान यासारख्या विषयाला धरून कमीत कमी 3 तर जास्तीत जास्त 5 मिनिटाचा हॉरिझॉन्टल मोडमध्ये व्हिडिओ आपलं नाव, शहर आणि वयाचा उल्लेख करून खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावरती पाठवा. उत्कृष्ट भाषणांना मिळतील आकर्षक बक्षिसे व सन्मानचिन्ह.
परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू संदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीतच झाला असून या मृत्यूला जबाबदार पोलीसच आहेत. महाराष्ट्रातील परभणीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रकृतीवरील काचा फोडण्यात आल्यानंतर 10 डिसेंबर रोजी सायंकाळी परभणी रेल्वे स्थानकाबाहेर प्रचंड आंदोलन करण्यात आले. या घटनेला हिंसक वळण लागले होते. यानंतर पोलिसांनी कारवाई करत सोमनाथ सूर्यवंशीसह 50 जणांना अटक केली होती. पोलिसांनी रात्री वस्तीमध्ये प्रवेश करून महिलांवरही अत्याचार केले असा दावा स्थानिकांनी केला होता. सोमनाथ सूर्यवंशी यांना शंकरनगरमधून अटक करून एवढेच नाही तर त्यांना 2 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्यात आले होते. यावेळी 15 डिसेंबर रोजी अटक करण्यात आलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हृदयविकाराने झाल्याचे सांगण्यात आले. मात्र आता सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूचे कारण संपूर्ण जनतेसमोर आले आहे. न्यायदंड अधिकाऱ्यांचा 451 पानी गोपनीय अहवाल राज्य मानवाधिकार आयोगासमोर सादर करण्यात आला आहे. आयोगानेही त्याची गंभीर दखल घेत संबंधित सर्व पोलिसांना नोटीस बजावून त्यांच्याकडून उत्तर मागितले आहे. आता यावर राजकीय नेत्यांची मतं देखील आता समोर आली आहेत.
परभणीच्या पोलीस कोठडीमध्ये सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या झाली आहे, वारंवार आम्ही तेच सांगतो आहोत ना, पोलिसांच्या मारहाणीत जर त्याची हत्या झाली असेल तर त्याला गृह खातं जबाबदार आहे. गृह खातं जबाबदार असतील तर गृहमंत्री जबाबदार आहे. आणि गृहमंत्री आमचे वारंवार हे असं घडलंच नाही, असं घडलंच नाही हे सांगतायत, म्हणजे ते खोटं बोलतायत आणि पोलिसांनी त्यांना खोटी माहिती दिलेली आहे. मग याच्यावरती आता कारवाई कोणावरती करायची आहे? स्वतः गृहमंत्री प्रायश्चित घेणार आहेत का?
पोलीस स्टेशनला मारहाण करण्यात आली आणि हा मुद्दा मी सरकारच्या पुढे त्या ठिकाणी मांडला होता. तर काय होतं की जे लोक सत्तेत आलेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या ताकदीने सत्तेत आलेले आहेत, त्यांना कुठेतरी आता असं वाटतं की आम्हाला कुणी हलवू शकत नाही, जसं ब्रह्मदेव आला तरी आम्हाला हरू शकत नाही असं काही लोक म्हणतात. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात अहंकार हा सत्तेतल्या काही लोकांमध्ये येतो आणि तोच अहंकार स्टेटमेंटच्या माध्यमातून आपल्या सर्वांना बघायला मिळतो. लोक काय म्हणतात, विरोधक काय म्हणतात याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचं, गोल गोल उत्तर द्यायचं आणि माहितीला वेगळ्या पद्धतीने मांडून दिशाभूल करायचं, एवढंच काम या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे.
आता हे पाहणं महत्त्वाचं आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जबाबदार कोण कोण आहे. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.